नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शनिवारी येत आहे कालाष्टमी. या कालाष्टमीला कालभैरव जयंती असं देखील म्हटलं जातं आणि या कालाष्टमीच्या दिवशी भगवान शिवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. या पूजेसोबतच अनेक सेवा, अनेक उपाय देखील या कालभैरव जयंतीला केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आईनं आपल्या मुलांसाठी या कालभैरव जयंतीला करायचा आहे. आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे जी मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कालभैरव जयंतीला आपल्यावरील विघ्न, संकट, बाधा, आजारपण, ग्रहदोष, वास्तुदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात आणि सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल. मुलं जर सतत आजारी पडत असतील किंवा एखाद्यानं करणी केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल तर त्यासाठी आईवडील अनेक उपाय सेवा करत असतात. आणि म्हणूनच जर या कालभैरव जयंतीला जर आईनं आपल्या मुलांसाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय केला तर मुलांच्या जीवनामध्ये जी काही विघ्न आहेत, संकट आहे तर ती दूर होऊन मुलांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर आता कोणता हा उपाय आहे, कशा प्रकारे उपाय करायचा आहे तर ते जाणून घेऊया. आता जो उपाय करायचा आहे तर तो उपाय या शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. आता तिन्ही सांजेच्या वेळेला जरी करणं शक्य झालं नाही तर रात्री बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच कालभैरव जयंती संपण्या अगोदर हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी जर तुमची मुलं शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित, घरापासून दूर असतील, हॉस्टेलला असतील किंवा इतर कारणांमुळे मुलं जर आपल्यापासून दूर असतील तरी देखील आईनं हा उपाय केला तरी देखील चालेल. तर या कालाष्टमीच्या दिवशी आईनं आपल्या जवळपास असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा सेवा करायची आहे. आपल्या मुलांवरील ही सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यांना जर शक्य असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे, बेलाची पानं अर्पण करायची आहेत. त्यानंतर ओम नमः शिवाय या भगवान भोलेनाथांच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मनापासून ही सेवा करायची आहे. आता कधीही दिवसभरात भगवान भोलेनाथांची पूजा तुम्ही केली तरी देखील चालेल. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा आपल्याला भैरवनाथाची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची, भगवान शिवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जो दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, चार मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी वेगवेगळा उपाय करण्याची काही गरज नाही. त्याचबरोबर हा उपाय करत असताना जर आईला जर हा उपाय करणं शक्य होत नसेल तर वडिलांनी देखील हा उपाय मुलांसाठी केला तरी देखील चालेल. आणि वडिलांना जरी शक्य नसेल तर मग घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं आपल्या हा मुलांसाठी उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय सुरू करण्यापूर्वी प्रथम आपल्या मुलांसाठी आईनं एक दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरासमोर.
आता हा दिवा प्रज्वलित करत असताना तो मातीचा किंवा गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण काही कारणास्तव तुम्हाला जर कणकेचा किंवा मातीचा दिवा जर प्रज्वलित करणं शक्य होत नसेल तर इतर धातूंचा करू शकता. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. त्याचबरोबर अखंड दोन लवंगा, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत, चिमूटभर हळद घालायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली आसन हे करायचं आहे. अखंड तांदळाचं आसन तुम्हाला हे करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. नंतर या दिव्याची तुम्हाला पूजा देखील करायची आहे, हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून, आणि त्यानंतर मग हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्या वस्तू सर्वप्रथम एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. एक पेपर घ्यायचा आहे, हा पेपर तुम्हाला या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यावरती दोन अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत. पानं कुठेही तुटलेली, किडलेली, खराब झालेली नसावीत. त्यावरती तुम्हाला पाच अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, पाच काळी मिरी ठेवायच्या आहेत, पिवळी मोहरी एक चमचाभर किंवा थोडीशी जरी ठेवली तरी देखील चालेल. त्यावरती तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला दोन लाल मिरच्या ठेवायच्या आहेत. लाल मिरच्या या सुकलेल्या कडकडीत असाव्यात. त्यावरती तुम्हाला दोन लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर यावरती दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन आईनं आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळे साहित्य घेण्याची काही गरज नाही. या वस्तूमध्येच तुमच्या सर्व मुलांसाठी उपाय होऊन जाणार आहे. तर त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे आणि मी तुम्हाला एक मंत्र जप सांगणार आहे. तर तो मंत्र जप आहे कालभैरवाचा. तर तो मंत्र जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. तुम्ही जपमाळेने देखील हा जप करू शकता. तर तो मंत्र असा आहे, ओम महाकाल भैरवाय नमः. पुन्हा एकदा मंत्र सांगते, नीट ऐकून घ्या. ओम महाकाल भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तू अभिमंत्रित करायच्या आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे, जेणेकरून तुमच्यावर भगवान शिवांची कृपा होईल आणि या भैरवाच्या कृ-, कृपेनं, या भगवान भोलेनाथांच्या कृपेनं तुमच्या मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर होतील. त्यानंतर तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल, विघ्न असेल, बाधा असेल किंवा लग्न ठरत नसेल, आजारपण जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्हाला या भगवान भोलेनाथांना, या कालभैरवाला बोलून दाखवायचं आहे. मनापासून दूर करण्यासाठी सर्व संकट प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमच्या प्रत्येक मुलाला या देवघरासमोर पाटावरती बसवायचं आहे आणि डोक्यापासून सात वेळा पायापर्यंत ह्या लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला हे फिरवायचं आहे. फिरवून झाल्यानंतर प्रत्येकाच्या वरून तुम्हाला सात वेळा फिरवायचं आहे. दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, चार मुलं असतील आणि फिरवून झाल्यानंतर मग तुम्ही त्या वस्तू घराबाहेर नेऊन दूर अंतरावरती पेटवून द्यायच्या आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्यायच्या आहेत किंवा जमिनीमध्ये गाडून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर घरी येत असताना हातपाय स्वच्छ धुवूनच घरामध्ये यायचं आहे. उपाय करून माघारी येत असताना एकदाही पाठीमागं वळून पाहायचा नाही आणि अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. घरी घरामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या घ्यायच्या आहेत.
त्यावरती पिवळी मोहरी आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, एखाद्यानं करणी केली असेल, घरामध्ये असणारे सततचे आजारपण आहे तर ते सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशी ही सेवा तुम्हाला फक्त कालाष्टमीलाच म्हणजेच कालभैरव जयंतीलाच करून चालणार नाही, तर दर शनिवारी आईनं आपल्या मुलांसाठी ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्यामुळं तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. त्या बरोबर या कालाष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या घराच्या कुटुंबासाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व दोष विघ्न दूर करण्यासाठी काळ्या कुत्र्याला एक भाकरी किंवा चपाती खाऊ घालायची आहे. ही चपाती किंवा भाकरी खाऊ घालत असताना यावरती तुम्हाला मोहरीचं तेल खा लावायचं आहे आणि अशी ही भाकरी चपाती तुम्हाला या काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे, कारण काळं कुत्रा हे काळं भैरवाचं वाहन आहे आणि त्यामुळं तुम्ही जर या दिवशी जर काळ्या कुत्र्याला जर ही भाकरी चपाती खाऊ घातली तर काळं भैरव आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर करतील. त्याचबरोबर आपल्या जवळपास जर कालभैरवाचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील मी मगाशी जो मंत्र सांगितलेला आहे तर त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. कालभैरवाची तिथं जाऊन पूजा करायची आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम महाकाल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कालभैरवाची पूजा करायची आहे आणि कालभैरवाला काळ्या धाग्यात म्हणजे गोप असेल किंवा काळ्या रंगाचा कोणताही धागा असेल तर त्यामध्ये पाच किंवा सात लिंबांची माळ तयार करायची आहे आणि या कालभैरवाला अर्पण करायचे आहे. यामुळे देखील जो शत्रुदोष असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा पितृदोष, कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, बाधा असेल तर ती यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला या कालभैरवाला अशा प्रकारची लिंबाची माळ अर्पण करायची आहे. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आईला जर हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं, कर्त्या व्यक्तीनं किंवा वडिलांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय तुम्हाला दर शनिवारी देखील करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.